श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
ब्रेकिंग न्यूज, जत तालुक्यातील घडलेली दुर्दैवी घटना. जत तालुक्यातील देवनाळ येथील जयेश उर्फ बाळू कांबळे, वय 28 वर्ष, या तरुणाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयेश कांबळे हा फरशी बसवण्याचा व्यवसाय करत होता. सायंकाळी सुमारे 8 ते 8:30च्या सुमारास कामाच्या ठिकाणी विजेचा हात लागल्याने तो गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर त्याला तात्काळ जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह जत ग्रामीण रुग्णालयात रात्री 11च्या सुमारास आणण्यात आला. तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात रात्री उशिरा करण्यात आली असून या घटनेने देवनाळ परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. यांच्या पश्चात त्याचा मोठा भाऊ व परिवार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.